श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
आज स्वामींच्या कृपेने विनीताताई गोखले, कुंदाताई आज सगळेजण आले होते आणि स्वामींचा आज खूप होम हवन असं खूप छान प्रकारे इथे करण्यात आलं. आणि आज खरं तर खऱ्या अर्थाने स्वामींचं एकदा पुन्हा एकदा आगमन झालं. स्वामी तर सगळ्यांच्या मनामनात आणि ध्यानाध्यानातच आहे, पण आज ह्यांच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने पुन्हा एकदा स्वामी माझ्या घरी आले आणि खूप सगळ्यांनी भक्तिभावाने होम पूजा पूर्णपणे पार पाडली आणि घर कसं छान असं वातावरण प्रसन्नमय झालं आहे. आणि कुंदाताई सांगत होत्या की स्वामींचे म्हणजे काय झालं, मंदिरावरती आधी मी स्वामींची मूर्ती ठेवली होती. मूर्ती आणून साधारणतः हार्डली एक आठवडाच झाला, पाच ते सहा दिवस झाले. पण आम्हाला मूर्तीची स्थापना कुठेतरी चांगल्या जागी करायची होती आणि ते मी एकटी ठरवण्यापेक्षा जे सौंदनकर दादा आहे, जे स्वामी भक्त आहेत आणि खूप वेळा स्वामींचा साक्षात्कार त्यांना झाला आहे, मला त्यांनाच विचारून ही गोष्ट करायची होती. म्हणून आज विनीताताईंना सा विनंती केली होती की माझ्या घरी पण स्वामींच्या पादुका आल्या पाहिजे. म्हणूनच मग सौंदनकर दादा आले आणि त्याच्यानंतर त्यांनी मला एक योग्य अशी जागा सांगितली आणि ह्या घरामध्ये एक छोटीशी रूम आहे सिंगल, कारण अडीच बी एच के फ्लॅट असल्यामुळे एक छोटीशी बेडरूम आहे, ती आम्ही वापरत नाही. तर स्वामींचं तिथे मी स्वामींचंच घर आहे आणि स्वामींच्याच इथे त्यांचं एक सेपरेट रूम करणार आहे की जेणेकरून तिथे खूप खूप चांगल्या अर्थाने पूजा अर्थ आणि स्मरण आपल्याला तिथे करता येईल, नामस्मरण. तर तिथे आम्ही स्थापना करणार आहोत. आणि आज इथेच हॉलमध्ये आम्ही पूजा आणि इथे होम केलं आणि आज खूप छान प्रकारे सगळेजण आले, सगळ्यांनी मदत केली आणि कोणतीही अपेक्षा न ठेवता आणि त्यांनी आज त्यांचा खूप मोठा वेळ दिला. कारण ब माणसाचं शेड्यूल एवढं बिझी आहे की त्यांना स्वतःसाठी किंवा बाहेरच्या कामासाठी वेळ पण नसतो. पण आज ते म्हणजे ह्यांची सेवा नित्यनेमाने असतेच, प्रत्येकाच्या ठिकाणी जाऊन होम करणं, शिकवणं, प्रशिक्षण देणं ह्या गोष्टी करत असतात. तर विनीताताई thank you so much. आणि thank you म्हणण्यापेक्षा मनापासून मी आभारी आहे तुमची.
Thank you. नाही, आम्ही एक स्वामी भक्त आहे, सेवा देणे आमचं काम आहे.
आणि स्वामी भक्त आहेत,
म्हणजे दादांनी सांगितलं सेवा द्यायची.
सेवा देणं. आणि काकूंच्या पाठीशी उभे असणारे गोखले काका आणि कुंदाताई, कुंदाताई तर नेहमीच माझ्या पाठीशी स्वामींसारख्याच उभे असतात. आणि खूप छान प्रकारे आजचा दिवस आमचा गेला आणि
खूप छान झालं. आम्हालाही खूप छान वाटलं हं तुझ्याकडे येऊन.
समाधान समाधान वाटलं आणि होम सुद्धा इतका शांतपणानं झाला.
हो, स्वामी.
शांतपणाने झाला.
आणि जिथं वाईट शक्ती असतात तिथं खूप धूर होतो, इथं अजिबात धूर झाला नाही आणि सगळं शांतपणानं आणि अगदी वेळेत झालं, वेळेत सुरू झालं, वेळेत संपलं. आणि आता छान केले तिनं
तयारी पण छान होती, सगळे साहित्य वगैरे होतं.
नाही, तयारी मी नाही केली,
सगळं सामान वगैरे
जेवण पण पुरणपोळीचं <laughs> मस्त.
स्वामी भक्त ते स्वामी करून घेतात तयारी आणि यांच्याकडनं ती तयारी घडली.
करून घेतात, स्वामी करून घेतात हे खरंच.
मी तर फक्त पूजेला बसले जशी मागच्या वेळेस बसले होते.
स्वामी करून घेतात हेच,
आणि ह्या अगदी एवढ्या लवकर सकाळी साडेआठला स्वतःचं घर फॅमिली सोडून आज त्या इथे आल्यात.
स्वामी करून घेतात हे मात्र खरंच.
तर खरोखर मी म्हणजे त्यांची खूप मनापासून आभारी आहे,
स्वामींची प्रेरणा, स्वामींची प्रेरणा, दुसरं काही नाही.
स्वामींचे पण.
खरंच आहे.
अशी सेवा आम्हाला सदोदित घडो बस.
छान वाटलं असं, हो, असं होऊ दे.
<laughs>
धन्यवाद. आज खरोखर मला पुरणपोळ्या येत नाही असं नाही आहे, पण थोडाफार प्रयत्न <laughs> करते दरवेळेसारखा. तर मला वेळ नव्हता, पण सकाळी सकाळी माझ्या सासूबाई परत काकी सगळेजण येऊन छान प्रकारे त्यांनी पुरणपोळ्या केल्या स्वामींसाठी. आणि जेवढे स्वामी भक्त आले होते सगळे छान आनंदाने जेवून गेले. आणि ह्या म्हणजे एक चांगलं माझंही नशीब आहे आणि यांनाही सेवा करायला मिळाली स्वामींच्यामुळे. आणि ह्या आहेत माने माने काकू, त्यांनी अगदी स्वामींच्या सेवेसाठी सगळं अगदी पुरणपोळ्या पुरण वाटणं वगैरे आज खूप त्यांनी मदत केली इथे स्वामींच्या घरात, त्यांनी सुद्धा खूप मदत केली. आणि पूर्ण प्रसाद त्यांनी बनवला. आल्यापासून पुरण शिजवणं, कणिक क तयार करणं, पुरणपोळ्या तयार करणं, अशा खूप साऱ्या पुरणपोळ्या करून ठेवल्या आहेत. जर संध्याकाळी कुणी आलं तर त्यांना एक प्रसाद म्हणून. आणि असं छान प्रकारे आजचा सोहळा स्वामींचा पार पडला. संध्याकाळी तिथं प्रसादाला बोलवलं आहे. तर सोसायटीतले काही किंवा ह्या आहेत माझ्या आजी सासूबाई. आणि कसं वाटली आजची पूजा?
मस्त वाटली बाई, पूजा चांगली झाली, मला आनंदच वाटला त्याचा. आणि लय चांगलं झालं.
त्या
हे घरात आलाय ना देव, ते लय मला आई.
माझंही तेच म्हणणं आहे, कारण पूर्ण आपलं वातावरण अगदी पॉझिटिव्ह एनर्जीने भरलेलं असतं आणि खूप प्रसन्न वातावरण होतं ॲटोमॅटिक. आणि जिथे स्वामींचे चरण लाभले तिथे खरंच कधी कुठेच कमी नाही, पूर्ण आयुष्यात आणि भरभराटच होती.
मी ते बिचारा आलाय तर मला आनंदाची गोष्ट आहे बाई.
खूप छान आणि वातावरण खूप सुरेख आणि छान झालंय, सगळं स्वामीमय झालंय.
चांगलं आहे.
आणि खरोखर तुम्ही जमलं तर तुमच्या घरी पण स्वामींचे चरण, स्वामींच्या पादुका येऊ देत आणि एक छान तुम्ही होम करा आणि तीर्थप्रसादाला सगळ्यांना बोलवा. अशी तुम्ही अशा प्रकारे स्वामींची सेवा करू शकता. आणि आपण नेहमीच करतो, आपल्या मनामनातच स्वामी आहे. तर नक्कीच हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. श्री स्वामी समर्थ. तसंच आज आजीला मी विनंती केली होती की होम चालू असताना ये, कारण मग त्या दादांनी सोडलं, म्हणजे माझ्या दिरांनी सोडलं त्यांना. आणि होम चालू असतानाच त्या आल्या, तीर्थप्रसाद घेतला. आता थोडा वेळ आराम करून निघतील त्या, कारण मी थोडीशी लांब राहते घरापासून आणि एक साधारणतः तीन चार किलोमीटरचं अंतर असेल, कारण माझा आश्रम वगैरे इथे जवळपास आहे, त्याच्यामुळे.